नमो बुद्धाय, जय भीम. दादासाहेब कांबळे यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास या सदराखाली आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. सर, तुम्ही हे सेंटर पार्टनरशिपमध्ये चालू केलं, तर किती दिवस चालवलं आणि मग स्वतःचं कधी सेंटर चालू?
मी आता मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं तुम्हाला की ही जी संकल्पना माझ्यासाठी नव्हतीच की मी सेंटर चालू करायचं आणि ते तिथं लोकांची दारू सोडवायची, गांजा सोडवायचा, बिडी सिगरेट, म्हणजे जे काही व्यसन आहेत त्यांना व्यसनापासून अलिप्त करायचं, ही संकल्पना माझ्यासाठीच नव्हती. कारण कसं, मी एकदम सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मुलगा आहे. जेवणासाठी खूप हाल सहन केलेले आहेत मी खाण्यापिण्यासाठी, आणि एवढं एवढं मोठं सेंटर उभं करणं म्हणजे पॉसिबलच नव्हतं माझ्यासाठी. पण विषय असा होता की मगाशी सांगितलं तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये की माझ्या समाजातला किंवा माझ्यासारखा दारुडा जो दुसऱ्याची बिसलरी अर्धी राहिलेली समाधान मानणारा, दुसऱ्याच्या ग्लासात पाणी ओतून धुवून पिणार, दारू पिणारा, त्याला रिहॅबमध्ये जा आणि ऍडमिट हो, तिथं 25,000 40,000 फी द्यायची जर ठरलं तर त्याच्या पॉसिबलच नाही ना ते. त्याची बायको धुणं भांड्याची काम करते, तो बिगारी काम करतोय किंवा मिस्त्री काम करतोय, तो त्याला जर सांगितलं की बाबा तुझं व्यसनापासून तुला लांब राहायचंय तर तू तेवढा 40,000 भर आणि ऍडमिशन घे, तर तो पॉसिबलच नाही म्हणणार. त्यापेक्षा मी इथं 25 रुपयात 50 रुपयाची एक क्वार्टर पिलो तर मी समाधानाने झोपतोय. नाहीतरी कुठल्या दारुड्याला वाटतच नाही आपण त्या दारूपासून लांब राहावं म्हणून. मग मी विचार केला की यांना कसतरी आपण बळबळ आणायचं. बऱ्याच पेशंटला मी घेऊन यायचो माझ्या सेंटर म्हणजे पार्टनरशिपमध्ये तिथं. पण तिथं आणल्यानंतर कितीतरी वेळा मी असं झालेलं आहे की माझ्या बायकोचे डाग घाण ठेवलेले आणि त्या पेशंटची फी तिथं भरलेली आणि मग त्याला ऍडमिशन भेटलेले. मग हे किती दिवस चालायचं? तर मी म्हटलं बाबा एवढं पार्टनरशिपमध्ये त्याला तो पैशासाठी व्यवसाय करतोय, पण मला हे लोकांच्या व्यसनाधीनतेसाठी व्यवसाय करायचा आहे, म्हणून मी हे सेंटर चालवायचंय. तर पण इथं पैसा उभा राहतोय, पैसा आडवा आला की त्याला माणसाला आपल्याला ऍडमिट करता येत नाही. मग मी विचार केला आपण स्वतःचं जर सेंटर जर उभं केलं तर तिथं मला कोणी म्हणणार नाही ह्याचं एवढी फी घे, त्याची तेवढी फी घे, त्याचे तेवढे आलेच पाहिजेत.
मला पण शेवटी पोट आहे, मी पोट भरणारा, मला लेकरं बाळ आहेत, मला पण माझं पोट चालवायचंय. पण जर मला 2 चपात्या खायला लागतात एका वेळेला, तर मी ते 10 चपात्याची अपेक्षा का करायची? मला 2 चपात्या भेटल्या, मी त्याच्यात समाधानी आहे ना. पण ते पार्टनरशिपमध्ये असल्यानंतर कसं, त्याचा 2 चपात्या त्याला पाहिजे, 2 बायकोला पाहिजे, 2 मुलांना पाहिजे, 2 मेहुणीला पाहिजे, 2 सासूला पाहिजे, 2 सासऱ्याला पाहिजेत. म्हणजे तो सगळ्यांचाच विचार करत बसणार आणि मग यांची व्यसनाधीनता आहे अशीच राहणार. म्हणून मी विचार केला की आपलं कुठेतरी एक व्यसनमुक्ती केंद्र असायला पाहिजे. आपलं एक व्यसनमुक्ती केंद्र असलं की आपण जो गरीब आहे त्याला आपण फ्री ऍडमिशन देऊ, ज्याची देण्याची दानत आहे त्याच्याकडून पैसे घेऊ. पण त्यासाठी खूप मोठी फॉर्मॅलिटीज असते, खूप मोठी फॉर्मॅलिटीज आहे की धर्मदाय आयुक्तालयामध्ये जायचं, संस्था रजिस्टर करायची, संस्था रजिस्टर केल्यानंतर एखादी बिल्डिंग बघायची, त्यांची सगळी सुविधा, सगळ्या व्यवस्था, आणि ते सगळ्यानंतर म्हणजे साधारणतः भाडेतत्वावरती जरी एखादी बिल्डिंग घ्यायची म्हटलं तरी स्टार्ट अमाऊंट 30 ते 40 लाख रुपये खर्च लागतो. 30 ते 40 लाख रुपये स्टार्ट अमाऊंट खर्च लागतो आणि आपण 30 ते 40 रुपये आपल्या खिशामध्ये नसतात. हे कसं करायचं? पण आता मी जे सांगितलं तुम्हाला, मी याचं PWD licence holder आहे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, असं आहे तसं आहे. आणि एक वेळ होती माझी, त्यावेळी मी किती कमवलं तरी माझ्या खिशात राहत नव्हते. आणि एक वेळ होती त्यावेळेस मी जेवढं कमवायचो तेवढं माझ्या जवळच राहायचे. म्हणजे मला बडीशेप पण लागत नाही बाहेर जर पडलो तर, तंबाखू नाही, बिडी नाही, सिगरेट नाही, गांजा नाही. आणि ज्यावेळेस मी माझी व्यसनाधीनता होती त्यावेळेस मला 14 प्रकारची व्यसन होती. म्हणजे असं कुठलंच व्यसन नव्हतं की ते मी करत नव्हतो. त्यामुळं पैसे जवळ राहण्याचा काही विषयच येत नव्हता. एकही रुपया जवळ नसायचा आणि एकही रुपया नंतरच्या काळामध्ये खर्च होत नव्हता. मग काही प्रमाणामध्ये थोडीशी पैशांची जुळवाजुळव केल्यानंतर या केसनंद या ठिकाणी एक 1.5 गुंठा जागा घेतली. थोडं थोडं काम करून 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 एक वर्षी फाउंडेशनचं काम केलं. दुसऱ्या वर्षी पैसे गोळा झाल्यानंतर मग एक फ्लोअर झाला, एक स्लॅब टाकला, त्याच्यानंतर दुसरा टाकला, तिसरा टाकला. असं करत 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 मी 70 पेशंटचं आज माझं सेंटर आहे. हे जे व्यसनमुक्ती केंद्र आहे ते 70 पेशंटचं सेंटर आहे. आणि आज माझ्याकडं केअरटेकर आहेत, काउन्सिलर आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, MD doctor आहेत. माझी टीम आहे, माझी संस्था रजिस्टर्ड आहे. माझ्या संस्थेला शासनाने रोख पारितोषिक म्हणजे बार्टीचे प्रकल्प अधिकाऱ्यांनी मला काही स्वरूपात बक्षीस दिलेले, रोख पारितोषिक दिलेले. हे सगळं घडत गेलं. आज असे पेशंट आहेत त्यांचा एकही रुपया मी न घेता त्यांचं ट्रीटमेंट करतोय. असे पेशंट आहेत ते स्वतःहून मला 2 दिवस 4 दिवस राहतात आणि 5-5, 10-10 हजार रुपये देऊन जातात. असे बरेचसे पेशंट आहेत की त्यांना कुठंच रिझल्ट नाही आला, त्यांचे 22-22 रिहॅब झालेले आहेत. म्हणजे 22-22 वेळा ते ह्या सेंटरला चांगलं नाही, तिथं रिझल्ट नाही, दुसऱ्या सेंटरला टाकले तिथं रिझल्ट नाही, तिसऱ्या सेंटरला टाकले तिथं रिझल्ट नाही, आणि ते आपल्या सेंटरला आलेत आणि तिथून आज सोबरायटीमध्ये सोबर आहेत. आपल्यामध्ये अनामिकता पाळली जाते, नामोल्लेख केला जात नाही कोणाचा, कारण ह्या रूढीला ते अनुसरून नाहीये म्हणून मी नाम उल्लेख करत नाही त्यांचा. पण असे आहेत की ते 2 महिन्यांनी, 1 महिन्यांनी, 15 दिवसांनी त्यांना आठवण आली ना, माणसाला कसं दिवसभर दमलं की संध्याकाळी दारूची जशी तलप लागते ना, तसंच व्यसनाधीन माणसाला ज्यावेळेस तो ह्या घाणीतून बाहेर पडतो ना त्यावेळेस त्याला ह्याची गोडी लागते, ह्या सेंटरची म्हणजे अशा सेंटरची गोडी लागते. आणि तो 3 महिन्यांनी 2 महिन्यांनी सहज येणार, 2 दिवस राहणार इथं. ॲज अ चांगल्या लेवलचा व्यक्तिमत्व आहे, 5-5, 6-6 पतसंस्था आहेत त्यांच्या, पतपिढ्या आहेत, 150-150 एकर ऊस आहे, एकदम चांगल्या रिच फॅमिलीमधले आहेत. म्हणजे अशी लोक इथे 2-2 दिवस मुद्दामहून स्वतःहून येतात, राहतात, आतल्या पेशंटला चहा वाटतात, त्यांचे चहाचे कप धुतात, त्यांच्या प्लेटी धुतात. म्हणजे इथं वर्कशॉप म्हणजे सांगितलेले की आपण आपलं अस्तित्व काय हे विसरून, म्हणजे मी लय भारी, मी हे ते हे सगळं विसरून ज्यावेळेस ह्याच्यामध्ये येतो ना आपण, युनिटीमध्ये येतो ना, त्यावेळेस तो माझा आहे आणि त्याच्यासाठी मला करायचं आहे असं ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो पूर्णत्व त्या प्रोग्राममध्ये आलेला असतो.
इथं सेंटरला येणारा व्यसनाधीन माणूस 100% बरा होऊन जातो का, की असं होतं की काही दिवस गेल्यानंतर परत त्याला मग व्यसन लागतं किंवा मग तो परत आणखी मग याच्यासाठी सेंटरमध्ये हे ट्रीटमेंट घ्यायला येतं, असं काय पेशंट आहेत का की 100% पूर्ण पेशंट बरा होऊन जातो, तो परत येत नाही सेंटरमध्ये?
असे पण आहेत. जसं तुम्हाला सांगितलं स्वतःची इच्छा 2% पाहिजे, 98% काम आम्हीच करतोय. तसंच इथून गेलेला पेशंट काही वेळेस काय होतं, त्याला ट्रीटमेंट 6 महिन्याची ट्रीटमेंट असती, कोणाला 90 दिवसाची 3 महिन्याची ट्रीटमेंट असती, कोणी कोणी 1 महिन्यामध्येच रिकवर होतो. तो 1 महिन्यामध्ये रिकवर जर झाला तो परत त्या व्यसनाधीनतेच्या नादी लागत नाही. जो 3 महिन्यामध्ये रिकवर झाला तो परत त्या व्यसनाधीनतेच्या नादी लागत नाही. जो 6 महिन्यामध्ये रिकवर झाला तो परत त्या व्यसनाधीनतेच्या नादी लागत नाही. पण जो 6 महिने रिकवर होणार आहे तो 3 महिन्यातच डिस्चार्ज घेऊन गेला. आता मला समजलं ॲज आता ओळखलं, आता दारू प्यायची नाही, आता संपलं, आता मला सगळं कळलं. म्हणजे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, जी म्हण आहे ना ती, की आता मला समजलं बाबा, आता मला दारू नाही प्यायची. दारूचा असा असा प्रॉब्लेम असतो. मग त्याला स्वतःहून म्हणतो ना मला समजलं, मग तो कधी ना कधी परत त्याच खड्ड्यामध्ये पडण्याची शक्यता असते. आणि जो बोलून दाखवत नाही आणि त्याला ते कळलेलं असतं ना, तो इथून आदर्शपूर्वक बाहेर पण पडतो. आता माझ्याकडे एक पेशंट असा आहे, तो 6 महिने त्याला ठेवायचं होतं, आता 4 महिने झालेले आहेत. आणि त्याच्या घरच्यांनी सांगितलं की बाबा नियमाप्रमाणे 90 दिवस आपण जर व्यसनातून बाहेर असेल तर त्याला ती लत लागत नाही, तलप राहत नाही. आणि तो स्वतः म्हटला नाही मला अजून काहीतरी घ्यायचं इथून, आणि तो इथं राहिलेला आहे. असे पण असतात की काही काही म्हणतात अरे इथं काय नुसतं यायचं ठेवायचं असं तसं. मग ते पेशंट जे आहेत ना वर्ष 2 वर्ष सोबत राहतात आणि वर्ष 2 वर्षांनी परत प्यायला सुरुवात करतात. जो प्रोग्राम परफेक्ट घेतो, माझं स्वतःचं उदाहरण सांगतो मी, मला 2 मुली एक मुलगा आहे. माझ्या मुलगा नुकताच जन्मला, माझं तिन्ही मुलांचं सिझर झालेलं आहे माझ्या मिसेसचं. आणि इतका भयान अनुभव आहे माझा. लोकांना नाही का माझ्या घरात, माझ्या स्वतःच्या घरामध्येच असं बोलायचे की ह्याला मुलगा होणारच नाही, कारण याचे कर्म लय बेकार आहेत, हा याला सव्वा दिवा राहणारच नाही, असं तसं. आणि एवढं होऊन मला मुलगा झाला. आणि मुलगा होऊन मी सिझरचा, माझ्या मिसेसचं सिझर झालं, तिला मुलगा झाला आणि तो नुकतंच जन्मलेलं बाळ, माझी मिसेस म्हटली पहिलं माझ्या नवऱ्याला दाखवा मुलगा झालाय म्हणून. त्यांनी सांगितलं की बाबा हा तुमचा बाळ असं तसं. आणि मग ती नुकतीच शुद्धीवर आलेली होती, भूल असते ना सिझर करताना, मग ती नुकतीच शुद्धीवर आली होती आणि ती बेडवर झोपलेली होती. त्या बाळाला माझ्या जवळ दिलं, त्याला कापसामध्ये ठेवलेलं होतं, कापूस होता, चांगला आठवतंय मला. आणि असे कुरळे कुरळे केस होते, ते बाळ जळमलं ना, कुरळे कुरळे केस होते त्याचे. आणि एवढ्या सिच्युएशन मध्ये मी माझ्या बायकोला सांगितलं, बायकोची इच्छा होती की यांनी दारू नाही पिली पाहिजे, दारू नाही पिला तर हा एक नंबर आहे, सगळं जग जिंकण्याची ताकद याच्यामध्ये, जर दारू पिला नाही तर. आणि ह्या सिच्युएशनला मी त्या बाळाच्या डोक्यावर हात ठेवलाय माझ्या, एकुलता एक पोरग माझं, 2 पोरीच्या नंतर 6 वर्षांनी माझ्या मुलीच्या 6 वर्षानंतर जवळजवळ मुलगा झाला मला. आणि त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवलाय आणि बायकोला सांगितलं आजपासून मी दारू पिणार नाही. आणि त्याच दिवशी रात्रीच्या 2 वाजता मी मला घरी कुणी नेलं तेच माहित नाही. म्हणजे इतके बेकार व्यसनाधीनता असते होय, इतकं म्हणजे इतकं भयानक असतं ते.
भयानक असतं म्हणजे.
आणि त्यातून बाहेर पडायचं थोडासा कालावधी, एक दिवसाचा दारुडा नसतो, त्याने 4-6 वर्ष, 8, 10, 15, 20 वर्ष दारू पिलेली असती, तर त्यासाठी त्याला रिकव्हरीसाठी तरी 6 महिने, 3 महिने, 2 महिने, 1 महिना हा कालावधी लागतो आणि तो द्यावाच लागतो. आणि जर तो कालावधी त्याने घेतला ना तर म्हणजे एखाद्याला जर कळलं ही विषाची बाटली आहे, मी पिलोय, मला तोंडातून फेस येतोय, डॉक्टर आतमध्ये नळी घालतोय, सगळी घाण बाहेर काढतोय आणि माझे नाड्या बिड्या सगळ्या आतडी कातडी सगळे सोलून निघतात, त्या जळून निघतात त्या पॉयझननी. आणि मी जर एखाद्याला सांगतोय बाबा असं केल्यानंतर असं असं होतंय, तू कृपया ते पिऊ नको, तर एखादा असतो तो अनुभव घेत नाही, तो अनुभवातून शिकतो. माझ्या अनुभवातून तो म्हणतो अरे नाही नाही पिलं पाहिजे ते विष आहे. पण एखादा म्हणतो खरंच विष आहे का, खरंच तसं होतं का, खरंच तोंड फेस येतो का तोंडातून, खरंच आतडी जळतात का, बघू आपण पिऊन. मग असा माणूस रिपीट होतो. हा आजाराचा भाग आहे. माझा रिझल्ट 99%. एखादा आहे जो गेलाय आणि तो परत पिलाय, पण 99% असे आहेत जे गेलेत आणि पिलेले नाही. संपर्क तुटला कोणाचाच नाही, संपर्क तुटला कोणाचाच नाही, पण पिले नाही, असे पण भरपूर आहेत. आणि या सेंटरचा उद्देश एवढाच चालू करायचा की गरीबातला गरीब त्याला ते ट्रीटमेंट भेटलं पाहिजे. जे मला माहिती आहे, आज मी सोब्रायटीमध्ये मला 14 प्रकारची व्यसनं होती, मी आवर्जून सांगतो आणि त्याच्यातून आनंदाने बाहेर आहे. आता त्या बाबांचं उदाहरण, त्यांनी इतका परमार्थ केला, इतकं सगळं केलं, पण त्यांची तंबाखू सुटत नाही, त्यांची तंबाखू सुटत नाही. आणि आज मी वन पीस आहे, मला कुठलंच काहीच गरज नाही मला. कशामुळं? मला रूट परफेक्ट माहिती आहे आणि ज्या रूटनी, जो रूट मला माहिती आहे, ज्या रूटनी माझा पेशंट जातो ना, माझा क्लायंट जातो ना, तो पण परफेक्टच बाहेर निघतो. म्हणून हे सेंटर आपण चालू केले. या सेंटरच्या माध्यमातून जवळजवळ आतापर्यंत 2500 कुटुंब सुखी, समाधानी आणि आनंदाने जीवन जगतात. हे तर काहीच नाही. असे एक पेशंट होतं माझ्याकडं, त्यांच्या घरी सांगितलं की तो पेशंट आहे आणि असं असं त्याचं नाव आहे. तर त्याने सांगितलं कोण, XYZ. त्या महिलेचा नवरा, त्यांचा डिवोर्स होऊन 13 वर्ष झाले होते. कारण 13 वर्ष डिवोर्स होऊन झाले, त्यांना एक मुलगा होता आणि तो मुलगा त्या आईकडे होता, म्हणजे त्यांच्या मिसेसकडे होता आणि डिवोर्स झालाय त्यांचा. 13 वर्षांनी ते कुटुंब माझ्याकडे आले, तो व्यक्ती माझ्याकडे आलाय आणि माझ्या सेंटरमध्ये नीट झाला. नीट झाल्यानंतर माझ्या सानिध्यात राहिला. सानिध्यात राहिल्यानंतर 1 वर्ष बघितलं मी त्याचं की आता तो वेल सेट झालाय, चांगला झालाय. आणि मग त्याच्या मिसेसला फोन केला, जबरदस्तीने त्याच्याकडून नंबर घेतला आणि त्यांना सांगितलं की अशी अशी व्यक्ती माझ्या सेंटरमध्ये होती आणि आता ती बरी आहे. तर त्या व्यक्तीचे पहिले उद्गार असे आले की ती व्यक्ती कोण, कोण तो, कोण कोण पर्सन, मी त्याला ओळखत नाही. मग त्यांना सांगितलं की तुमचं 13 वर्षापूर्वी डिवोर्स झाला होता, तुमचं ह्या ह्या वर्षी लग्न झालं होतं, तुम्हाला एक बाळ आहे, असं आहे तसं आहे तसं आहे. मग काय करायचं? त्यांचं परत उत्तर आलं मला, मग काय करायचं?
हं.
तर त्यांना सांगितलं मला तुम्हाला भेटायचंय, काय करायचं काय करायचं नाही करायचं ते मला माहित नाही, पण मला तुम्हाला भेटायचंय. आणि 13 वर्ष डिवोर्स झालेलं कुटुंब इथे एकत्रित आलेले आपल्या सेंटरमध्ये, आणि आज ते आनंदाने सुखी संसारात रमलेले.
हं.
म्हणजे हे मला करायचंय का, जे मला मिळले ना ते मला इतरांना देण्यामध्ये जो आनंद वाटतो, आज जो आनंद मिळतो तो भयान आहे. लोकांनी करोडो कमवले, लाखो करोडो. ज्या इथं माझ्या गुरुनी मला एक उत्तर सांगितलं, सुंदर वाक्य सांगितलं, दोन वाक्य अशी सांगितली, ज्या गोष्टीच्या मी मागं पळतो ना ती गोष्ट मला अजून मागं पळवती, पण जिच्या मी मागच पळत नाही ना ती स्वतःहून माझ्याकडे येते, ती स्वतःहून माझ्याकडे येते. आणि जे माझ्याकडे आलंय ना त्याला मी जर दाबून ठेवलं, जे माझ्याकडे आलंय त्याला मी जर दाबून ठेवलं ना तर त्याचा अंशही शिल्लक राहत नाही, पूर्ण नष्ट होतं. पैसा असू द्या, ज्ञान असू द्या, कुठलीही वस्तू असू द्या, त्याच्यात जर वाढ करायची तुम्हाला, मला माझ्या ज्ञानामध्ये जर वाढ करायची असेल ना तर मला जे माझ्याकडे भेटलेले, जे मला ज्ञान आहे, माझा जो अनुभव आहे, जे माझ्या व्यसनाधीनतेच्या काळामध्ये झालेले अतोनात माझ्या कुटुंबाचे माझे हाल आहेत, त्याच्या काउन्सिलिंगनी ते जर इतरांना सांगून जर ते त्या घाणीतून बाहेर पडत असतील ना तर तेवढी माझी सोबरायटी अजून वाढत जाते.